गेली 25 वर्ष सिल्वर जुबिली इयर आमचं आत्ता हे चालू आहे. तर ह्या शाळेचं वैशिष्ट्य असं मी स्वतः म्हणतो की अ स्कूल विथ डिफरन्स म्हणजे नक्की काय, तर आजकालची जी भरकटलेली पिढी आहे, मोबाईल ॲडिक्टेड आहे, त्या मुलांना आम्ही एक a mobile addicted child to a discipline child असं आम्ही तयार करतो. ती प्रोसेस आणि इथून निघालेला मुलगा डेफिनेटली एक self disciplined proud nation citizen म्हणून बाहेर पडतो इथून. सकाळी 5:30ला मुलं उठतात, तिथून मुलं शारीरिक कसरतीसाठी जातात, तिथं मॉर्निंग PT करतात. त्याच्यानंतर मुलं येऊन फ्रेशनअप वगैरे होतात. नंतर मी अभ्यासाला बसवतो, 1 तास अभ्यास करतात, सेल्फ स्टडी असते ते सुपरवाइज बाय teachers. त्याच्यानंतर रेग्युलर क्लासेस होतात आपले. नंतर एक लंच ब्रेक असतो 12:30 ते 1:30. 1:30 नंतर परत आपण 2:45पर्यंत क्लासेस घेतो त्यांचे. क्लासेस झाल्यानंतर एक 3:45पर्यंतचा ब्रेक असतो. 3:45ला हायटी करतात मुलं. हायटी केल्यानंतर मग खेळासाठी ग्राउंडवर जातात. तिथं तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत प्रत्येक खेळाचे, जसे की बॉक्सिंग आहे, परत तायकांदो आहे, बास्केटबॉल, हॉकी, फुटबॉल. आत्ता सध्या माझ्याकडे 12 प्रकारचे खेळ चालू आहेत. Kabaddi, kho kho, hockey, carrom, chess, football, volleyball, basketball, archery, rifle shooting, horse riding.
का तरीका वाले बताऊंगा आपको, ठीक है? दाहिने हाथ ऊपर और ऐसे करके फोल्ड करना है इसके पैर को और ऐसे।
2 वेळा माझी जी फुटबॉलची टीम आहे under 12 and under 14 state level qualifier आहेत. ह्या वर्षीची अचिव्हमेंट 2 मुलं जी आपली ईश्वरपुरमची आहेत, लायपा आणि यायाम, हे दोन्ही मुलं आपली जम्मू काश्मीरला नॅशनल लेवल स्टेटमधून सिलेक्ट जाऊन नॅशनल लेवलच्या कॅम्पसाठी खेळलेली आहेत. मग त्यांचे चान्सेस आहेत नॅशनल आपल्या मॅच महाराष्ट्राच्या टीममध्ये खेळण्याची. आणि सकाळ स्कूल ऑलिम्पिक्सला आपली भरीव कामगिरी आहे. आपले ज्या पुण्यातल्या 10 टॉप स्कूल आहेत त्यात आपली 9व्या नंबरवर शाळा होती सकाळ स्कूल ऑलिम्पिक्समध्ये. एकूण 439 पदकं आहेत, सुवर्णपदक, ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडल्स. आमच्या शाळेने एकूण 439 पदकं कमावलीत 23-24 या वर्षात.
सगळा एक्सपिरियन्स स्टाफ आहे. गेली 20 ते 22 वर्ष ह्याच संस्थेत काम करणारे तज्ज्ञ स्टाफ आहे. सगळा staff post graduate with B.Ed qualified आहेत, आपापल्या विषयात तज्ज्ञ आहेत. आणि जे दुसऱ्या शाळांमध्ये नसतं की करवून घेणं, आम्ही इथं करवून घेतो मुलांकडून. म्हणजे मुलं इथून डॉमेटरीत जरी गेली तरी डॉमेटरीतले शिक्षक त्यांचा अभ्यास घेतात. ते पण रात्री 10:30पर्यंत मुलांना बसून त्यांच्याकडून पाढेपाठ करून घेणं, लिहिणं, वाचणं, जे फारच वीक मुलं आहेत त्यांचं आम्ही दोन प्रोजेक्टमध्ये हे चालतं. एक ज्ञानज्योत प्रोजेक्ट आहे आणि एक रायझिंग स्टार आहे. रायझिंग स्टार म्हणजे मुलं ह्या आमच्या रुटीन व्यतिरिक्त 6 ते 8 तास अभ्यास करतात. आणि ज्ञानज्योत जो आहे तो मुलांना लिहायला यायला पाहिजे, वाचायला आलं पाहिजे, पाढेपाठ पाहिजेत, स्पेलिंग्स पाठ पाहिजेत. हा एक प्रोजेक्ट आहे. आठवी, नववी, दहावीमध्येच आम्हाला कळतं की मुलांचा कल कोणीकडं आहे. मोस्टली माझ्याकडे डिफेन्ससाठी तयारीसाठीच मुलं आलेली असतात इथं. त्याच्या प्रकारे पालकांची मीटिंग बोलवून आम्ही एक डिसाईड करतो की मग दहावीनंतर एक इंजिनिअरिंगची म्हणजे JEEची बॅच सेपरेट करतो, मेडिकलला जाणारी एक बॅच सेपरेट करतो आणि NDAची जाणारी एक बॅच सेपरेट करतो. त्याच्यासाठी आपण IITian आणि NITian staff, residential staff hire केलेला आहे. त्यांचंही शेड्यूल वेगळं आहे. त्यांचा आपण जास्त कोचिंगवर जास्त भर देतो. एक्स्ट्रा activities त्यांना आपण नाहीत. सकाळी त्यांचं 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत रिगरसली त्यांचं कोचिंग आणि doubt solving, self study, test series, त्यांचे रिझल्ट डिस्प्ले करणं, पेरेंट्सना बोलवून त्यांना सांगणं. तर जो आहे तो सध्याचा जो रिझल्ट आहे, माझ्याकडं 14 मुलं neet रिपीटरला होते, त्यातले 14च्या 14 मुलं अडॉप्ट झालेली आहेत, neet क्लिअर केली त्यांनी. आणि त्यामध्ये एक 8 मुलं गव्हर्मेंट MBBSला लागलेला आहे जॉब. त्यातली राहिलेली 6 मुलं आहेत त्यांना BMSला मिळालेला आहे. NDAबद्दल बोललात तर माझ्या कारकिर्दीतला जो 2 मुली NDA clear written exam केली आहे आणि ते SSBची तयारी करतायत. त्याच्यानंतर JEEचा जो रिझल्ट आहे त्याच्यामध्ये 2 मुलांनी ॲडव्हान्स क्लिअर केली. एक मुलगा IITमध्ये आहे आता आणि एक मुलाने IIT NITला ॲडमिशन घेतलेलं आहे.
का तरीका वाले बताऊंगा आपको, ठीक है? दाहिने हाथ ऊपर और ऐसे करके फोल्ड करना है इसके पैर को और ऐसे फिर।
जर 25 वर्षाचा जर लेखाजोखा जर आपण बघितला तर 10+ आपले आर्मीमध्ये आत्ता आहेत. जे मुलं येतात आपल्याला भेटून जातात, जसं सुमित कुराडे आहे, अभिजित गोसावी आहे, हे गुळवे म्हणून आहेत. आत्ता लेटेस्ट यशवंत माने म्हणून एक आहे, तो येऊन भेटून गेला. परत वेदांत भोईर आहे, तो नेव्हीत आहे. म्हणजे जवळजवळ 10 ते 15 आपले ऑफिसर्स आहेत आत्ता नेव्हीत, म्हणजे इंडियन आर्मी आर्म फोर्सेसमध्ये. म्हणजे मुलगा उठण्यापासून तो झोपण्यापर्यंत एक डिसिप्लिन्ड शेड्यूल तयार केलेला आहे. मुलं लेट झाली तर ती त्यांना तशा पनिशमेंट्सही मिळतात आणि मुलं हळूहळू सगळी तयार झालेली आहेत. एक्झॅक्ट त्या क्लॉक 7 म्हणजे 7लाच मुलं प्रेपसाठी तयार असतात. 5:30ला तर मुलं ग्राउंडवर असतातच असतात. आणि प्राऊडली मी सांगेन की माझ्याकडे आत्ता 1000 मुलं आहेत, त्यातली सगळी मुलं सेल्फ डिसिप्लिन्ड आहेत. आणि होतं कसं, इथं मुलं टीम वर्कमध्ये काम करतात, त्यामुळे एकमेकांच्या भावना जपून एकमेकाला सांभाळून मुलं इथं शिकत असतात, शिक्षण घेत असतात. त्यामुळं बाहेर जर त्यांना आपण एक ॲडव्हर्स कोशंट म्हणतो, एक परिस्थिती जरी ॲडव्हर्स झाली तर कसं ॲडजस्ट करायचं, तर डेफिनेटली माझी मुलं तिथं स्ट्रॉंगली फेस करतात.